गुरु हा प्राण विसावा माझा,
अनुहा प्राण विसावा माझा.
गुरु विना देव नाही तुझा.
गुरु विना देव देवता.
पाहता त्रिलोकी,
पाहता त्रिलोकी.
गुरु हा संत कुळेचा राजा, गुरु हा संत कुळेचा राजा.
गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा संत कुळीचा राजा.
ओ एवढी निष्ठा पाहिजे सद्गुरु, लक्षात ठेवा. म्हणून धरी अवतार विश्व तारावया आत्रीच्या अनुसया गरोदर. म्हणून माझे एकनाथ महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात,
ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी, ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी. ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी, ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी. ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी, ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी. शुक्ल पक्षी पूर्ण तिथी, शुक्ल पक्षी पूर्ण तिथी, ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी, ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी. शुक्ल पक्ष दिनी पूर्ण तिथी, शुक्ल पक्ष दिनी पूर्ण तिथी, ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी.
ऋतू काळ हेम नक्षत्र रोहिणी, शुक्ल पक्ष दिन पूर्ण तिथी. ऋतू काळ हेमंत ऋतू आहे, बरोबर आहे. हा, आणि शुक्ल पक्षामध्ये आणि आज भगवंताचा काय झाला जन्म झाला, लक्षात ठेवा. आणि जन्म कसा झाला हे तुमच्या आमच्यासाठी झाला, लक्षात. कारण का रोहिदास महाराजांचे गुरु परमहंस होते. आई वडिलांनी काय केलं, हाकलून दिलं, कामच करीना, भजन कीर्तन करीत राहिले महाराज, हाकलून दिलं महाराज. हो, कारण का बारोडा त्यांच्या बरोबर, त्याच्या बारोडा बारोडा महाराज रोहिदास चांबार ढोंगन गोळे, ए रोहिदास चांबार ढोंगन गोळे, माझ्या जनीला हिरवे चोळे, माझ्या जनीला हिरवे चोळे. हो, कारण का रोहिदास महाराजांच्या गुरु परमहंस होते, लक्षात ठेवा. पण गुरुवारी निष्ठा इतकी होती, गुरुनिष्ठा इतकी होती रोहिदास महाराजांची. त्यांचे शिष्य दोन होत्या क्लायंट झाले, लक्षात ठेवा. एक पुंडलिकराय यांचे गुरु रोहिदास महाराज आहेत. दोन कोण राजा होऊन गेला? मीराबाई. मीरा लागी लगन देवा, मीरा लागी लगन, हो गए मगन, हो तो गल्ली गल्ली लगी हो गई लगन. कारण का मीराबाई राजांची मुलगी होती, पण त्यांना रोहिदास महाराजाकडून काय शिष्य पत्करावं लागलं, लक्षात ठेवा. रोहिदास महाराजांचे गुरु होते. हे गुरु शिष्य काय झाले? निघाले. पण तिथं निर्बुद्ध गाव होतं, निर्बुद्ध. काय बी घ्या रुपयालाच, सोनं घ्या रुपयालाच, जवारी घ्या रुपयालाच, प्लाट घ्या रुपयालाच. निर्बुद्ध गाव होती, काय घ्या रुपयालाच. शिष्याला म्हणला येतो दहा रुपये दिले गुरुने, म्हणजे आपल्या वज येईना टेम्पोवरून. म्हणला कशाला पुढे जाऊ, म्हणलं इथं तर राहायला मजा येते, म्हणलं राहू आपण. गुरु म्हणले आता आपला म्हणले आजचा दिवस मुक्काम झाला, आता आपला पुढला मार्ग निघायचा नाही. गुरुदेव म्हणले इतकं म्हणले इतकं दिवस इथं चांगले आहे म्हणले, इतकं म्हणले गाव की म्हणले सगळं रुपयात मिळते, म्हणले मी इथंच राहणार. पण लक्षात ठेव म्हणले राहा, कारण का माझा जे कार्य कार्य आहे जगाच्या कल्याणासाठी, तू म्हणजे इथंच राहा. परंतु ज्यावेळी तुला वेळ पडली त्या टायमाला माझं स्मरण कर, त्या टायमाला मी तुझा हजर होतो. गेले महाराज. गेल्यानंतर ती गावात कुठलं होतं? निर्बुद्ध. त्या गावची झाली चोरी. पण चोरी करताना चोर गेला आणि खिडकीतून खाली पडला, तुझा मोडला पाय. आणि पाय मोडल्यानंतर त्यांनी काय केलं राजाकडे, राजसाहेब मी खिडकीत गेलो, मला चोरी करायला माझा पाय म्हणला, कुणाच्या घरामध्ये घ्या त्याला बोलवून. घेतलं ना बोलवून. म्हणला तू खिडकी अशी का बांधली, ह्या चोराचा पाय मोडू येतो, द्या म्हणले ह्याला पाशी. मला घर मी बांधलं नाही, त्या कोण बांधलं? गवंड्याने बांधलं. घ्या त्या गवंड्याला बोलून. निर्बुद्ध गाव. घेतलं गवंड्याला बोलून. म्हणला मार मी काढेल ना मला बांधकाम करताना, त्या बिगारीनं काढून मग घ्या म्हणजे त्या बिगारीला बोलून. घेतलं बिगारीला बोलून. मला मार काढला नाही म्हणजे एक लेडीज आली होती म्हणून हिरव्या साडीवर, माझी नजर तिकडे गेली, त्या मालात पाणी जे झालं, मी म्हणला माझा काय दोष नाही. म्हणजे साडी कुठून आणलाच? म्हणजे माने महाराज माग्या माने महाराजांना बोललो.
घेतलं मानलं म्हणजे साडी कुठून आणली? म्हणजे सुरतवरून आणली. या बरे सुरतच्या मालकाला हो. मग सुरती माता मालक तिथं काय हो एकदम असा ती फाशीची शिक्षा लावलेली महाराज, ती फाशी बसना बसना झाल्यानंतर त्यावेळेस म्हणजे कोणा म्हणजे गावतात म्हणजे खाऊन खाऊन असं जातं, फुकटच खाल्लं भरपूर लाव म्हणजे लाव फाशी. तेव्हा याला कळालं की आपल्याला पूर्ण सांगितलं होतं की ज्यावेळेस संकट पडल हो त्या टायमाला ते काय की दहा वाजता पाण्यातला मासा झोप घेतो कैसा,
पाण्यातला माझा झोप घेतो कैसा,
पाण्यातला मासा झोप घेतो कैसा,
पाण्यातला माझा झोप घेतो कैसा,
जावे त्याच्या वंशा माग कळे माग कळे,
जावे त्याच्या वंशा मग मग जावे त्याच्या वंशा मग मग
पाण्यातील मासा झोप घेई कैसा जावे त्याच्या वंशा तेव्हा काय, जावे त्याच्या वंशा तेव्हा काय, जावे त्याच्या वंशा तेव्हा काय. पाण्यातील मासा
जावे त्याच्या
तेव्हा काय, जावे त्याच्या वंशा तेव्हा काय, जावे त्याच्या वंशा तेव्हा काय.
हो, गुरुचा स्मरण केला, गुरु हजर झाले महाराज. आणि गुरुनं सांगितलं आज काय म्हणले, ऋतू काय हेम नक्षत्र रोहिणी शुक्ल पक्ष पूर्ण तिथी. म्हणजे आता असं करायचं म्हणजे आज स्थितीमध्ये प्राण त्याग केला त्या माणसाला वैकुंठात जागा मिळते. म्हणजे गुरु म्हणले मी आधी देह सोडणार, शिष्य म्हणला मी आधी सोडणार. दोघाचा वाद झाला आणि तो राजापाशी गेला. राजा म्हणला काय भानगड म्हणले, आज म्हणले जी पर्व काळ आहे आणि आज पर्व काळ जर ध्येय सोडला की त्या माणसाला वैकुंठात जागा मिळते. त्या राजा म्हणला तुम्ही दोघं जाऊ नका, मी जातो. निर्बुद्ध गावात शास्त्र लक्षात ठेवा. म्हणून.